रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी. नाशिक जिल्ह्यातील सिन्नर तालुक्यातील श्री मारुती मंदिर देवस्थान, श्री क्षेत्र मोह, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. मोह या ठिकाणी श्री हनुमान मंदिर, राम लक्ष्मण सीता, शनिदेव, गणपती, महादेव पिंड आणि मुंजाबा मूर्ती प्राणप्रतिष्ठा कलशारोहण यानिमित्त अखंड हरिनाम महाप्रसाद कार्यक्रम सोहळा सोमवार एकोणतीस एप्रिल दोन हजार चोवीस ते बुधवार आठ मे दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये आयोजित करण्यात आला आहे. अखंड हरिनाम सप्ताह, विविध धार्मिक कार्यक्रम आणि सुमधुर सुश्राव्य कीर्तन दररोज संपन्न होत आहे. शुक्रवार तीन मे दोन हजार चोवीस रोजी गायनाचार्य वाणीभूषण हरिभक्त पारायण सागर महाराज बोराटे यांचे सुश्राव्य कीर्तनाचे तिसरे ज्ञानपुष्प पर्व संपन्न झाले. यावेळी शिवसेना शिंदे गटाचे नाशिक लोकसभा संघाचे उमेदवार हेमंत गोडसे यावेळी उपस्थित होते. वृत्तसंकलन विभाग, नाशिक लोकशाही न्यूज, नाशिक.
चोपदार जरा तरी नाचला, पण इकडचा चोपदार टुकुमुकू बघतोय चांगला. जीव चालला आमचा चोपदार म्हणून म्हणून. हे महाराष्ट्रात फक्त बोराटे महाराजाजवळ ऐकायला मिळतं चोपदार, बरं का. तुमच्यासाठी काढले बाय. एक जण म्हणे मागाशी पिंगळा म्हणे, मग त्यांनी उद्या काय म्हणायचं, म्हणून चोपदार काढलाय बाहेर. मी आता मराठवाडा विदर्भात जातो ना, तिथली पोरं मला आवर्जून येऊन सांगतात, महाराज तेवढा चोपदार का बरं, कीर्तन राहू द्या म्हणतात, पण चोपदार का. मालकाला खाऊन पिऊन कीर्तनाला जात जा, ऐकत नाही चोपदार. बोराटे महाराजाचं कीर्तन असतं की दम निघत नाही, लगेच जातात नाचतात. डॉक्टर म्हणले तीनशे रुपये द्या, पुढचं पेशंट आहे. तीच तर म्हणते डॉक्टर ऐकत नाही मा नवरा. आणि मग असं डॉक्टरच्या मड्यावर पैसे घालायची पाळी येते पहा. हे कुणासमोर? मानस जाणे जे बोले, बोलावं कसं, बोलू ऐसे बोल, बोलू ऐसे बोल, आ बोलू ऐसे बोल, आ बोलू ऐसे बोल, बोलू ऐसे बोल, आ बोलू ऐसे बोल, आ बोलू ऐसे बोल. जेणे बोले विठ्ठल डोले डोले, जेणे बोले विठ्ठल डोले, बोलू ऐसे बोल, बोलू ऐसे बोल, बोलू ऐसे बोल.
असा एकही शेतकरी नाही की ज्याला या अभंगाचा प्रमाणाचा अर्थ कळत नाही. शुद्ध बीजा, अरे सगळ्याला ठाऊक आहे. पण महाराज तुम्ही जर असंच म्हणत असाल तर चार प्रकार पडतात. पहिला प्रकार सांगतो, कधी कधी बी पण चांगलं नसतं, फळ पण चांगलं नाही. कधी कधी बी चांगलं असतं, फळ वाईट. कधी कधी बी वाईट, फळ चांगलं. कधीतरीच बी शुद्ध आणि फळ शुद्ध. मग कसं म्हणतात शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी? प्रकार एक, बी पण शुद्ध नाही, फळ पण शुद्ध नाही. ऐका बसलेले, बी शुद्ध नाही, फळही शुद्ध नाही. धृतराष्ट्र नावाचं बी आहे आणि दुर्योधन नावाचं त्याच्या पोटी जन्माला आलेलं फळ आहे. दोन्ही चांगले ना, दोन्ही वाईट. प्रकार दोन, कधी कधी बी चांगलं असतं पण त्याच्या पोटी जन्माला आलेलं फळ वाईट असतं. कृष्ण नावाचं बी आहे. कृष्णाचं आडनाव काय हो? कृष्णाचं आडनाव काय? लालू प्रसाद नावाचं त्याला मिळालेलं फळ आहे. जाऊ द्या रे, तुम्ही चारा घोटाळा विसरून गेलात. कृष्ण नावाचं बी आहे, सांब नावाचा त्याच्या पोटी जन्माला आलेला ही त्याचं फळ आहे. आपल्या पोराला तीन गोष्टी एकत्र कधीही मिळू नयेत, तारुण्य, सत्ता आणि संपत्ती. या तीन गोष्टी कमीत कमी आपल्या लेकराला एकत्र मिळू नयेत. ज्याला वाटतं आपला मुलगा सुसंस्कारित व्हावा त्याला या तीन गोष्टी एकत्र मिळू नयेत. साम नावाचा पोरगा देवाचा होता. कृष्णाचा मुलगा काय नाव त्याचं? साम. देवाचं पोरग होतं ते, असामान्याचं लेकरू आहे. एवढा सुंदर होता ना की काय बोलायचंच काम नाही. मी गाण्यापेक्षा देवच किती सुंदर हे माझ्यापेक्षा गुरुजी फार गोड गाते. इतका सुंदर आहे तो, इतका सुंदर आहे की त्याला राजच म्हणावं, त्याला मदनाचा पुतळा म्हणावं, असा देव जगाला प्रेमात पाडतो.
राजस सुकुमार मदनाचा पुतळा, राजस सुकुमार मदनाचा पुतळा, रवी शशी
वा वा वा.
राजस सुकुमार पुतळा सुकुमार पुतळा.